प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये जबरदस्त ट्विस्ट आपल्यासमोर येणार आहे. सागर हा सावनीसोबत पिकनिकला गेलेला असताना जेव्हा मुक्ताचा बाबतीत वाईट गोष्ट सईच्या कानावर पडते आणि जेव्हा सावनी आणि आदित्य दोघे मिळूनही मुक्ताच्या बाबतीत गॉसिपिंग करत असतात, हे सईला काही आवडत नाही आणि म्हणूनच सईने सावनीचा बदला घेण्याचे ठरवलेले असते आणि सावनीचा बदला घेऊन ती सावनीला चांगलाच धडा शिकवणार असते आणि तिच्या मुक्ताईला न्याय मिळवून देणार असते. आणि त्याचबरोबर जेव्हा हर्षवर्धन हा सागर आणि सावनीचं सगळं प्रकरण जेव्हा मुक्तासमोर आणणार तेव्हा मुक्ता त्यावर कशा प्रकारे रिॲक्ट होणार, सागरचं जे काही ॲक्सिडेंटचं सगळं प्रकरण आहे हे सागरचं प्रकरण जेव्हा मुक्तासमोर येणार तेव्हा मुक्ता ही सागरबरोबर काय वागणार हे आपल्याला या ट्विस्टमध्ये पाहायला मिळेल. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आता सागर आणि सावनी मुलांना घेऊन मोठ्याशा रेस्टॉरंटमध्ये आलेले असतात. त्याच हॉटेलमध्ये त्यांची बुकिंग देखील असते आणि जेव्हा ते हॉटेलमध्ये येतात तेव्हा सईला मात्र मुक्ताची खूपच आठवण येत असते आणि सईला पदोपदी मुक्ताचं बोलणं आठवत असतं की किती काही झालं तरीही सगळ्यांशी चांगलेच वागायचे आहे, कोणालाही दुखवायचं नाही. सागर म्हणतो की सई बाळा चल आपल्या बॅग घेऊन आपण आपल्या रूममध्ये जाऊया. तेव्हा आदित्य ऑलरेडी रूममध्ये पोचलेला असतो आणि तो रूममध्ये विचार करत असतो की सावनी मम्मा चल ना, आपण इथे काय करतोय, आपण पाण्यात जाऊया ना. तेव्हा आता सावनी म्हणते की अरे हो बाळा, थोडा वेळ थांब, काहीतरी खाऊया आणि त्यानंतरच जाऊया ना. तेव्हा तो म्हणतो की अगं तसं नाही, मी तर ज्यूस प्यायलो ना, मग मी जाऊ का? हां, सावनी म्हणते की ठीक आहे जा, पण व्यवस्थित जा आणि हो मोठ्या पूलमध्ये जाऊ नको, छोट्याच मुलांच्या पूलमध्ये जा, असं म्हणून आता सावनी ही त्याला पाठवून लावते. नंतर इथे मुक्ता ही सागरच्या आणि सईच्याच विचारांमध्ये असते, तिला खूपच आठवण येत असते. नंतर इथे आता सई म्हणत असते की हे दोघंही माझ्या मुक्ताबद्दल खूप काही वाईट बोलत होते, कारण सावनी आणि आदित्यचं बोलणं सईने ऐकलेलं असतं. सावनी आणि आदित्य हे दोघंही मुक्ताबद्दल खूप काही वाईट बोललेले असतात. ती काकूबाई ट्रिपला आली नाही आपल्यासोबत तेच बरं झालं. तर आदित्यनेही त्याच गोष्टीला दुजोरा दिलेला असतो आणि सई त्यावेळेला विचार करते की काही करून मला या सावनीचा आता माज उतरवायचाच आहे. सावनी मम्मा ही माझ्याबरोबरही वाईट वागली नाही, आता ती माझ्या मुक्ताईचाही रागराग करते काय, आता मी बघते की काय करायचं ते, त्या सावनी मम्माला कसा धडा शिकवायचा आहे ना मी चांगलीच बघते. म्हणून आता मुद्दामच सावनीसमोर ती पोट दुखायचं नाटक करू लागते. सागरही तिथेच असतो. सावनी विचार करू लागते की ही मुलगी आता तर बरी होती आणि अचानकच हिच्या पोटात कसे काय दुखू लागले. आदित्य म्हणतो की सई काय झालं आहे तुला? तेव्हा ती म्हणते की प्लीज तुम्ही सगळे एन्जॉय करा, माझ्या पोटात दुखतंय तर राहू देत, तुम्ही सगळे एन्जॉय करा. तेव्हा सागर म्हणतो की हे बघ सई बाळा, मी तुला सोडून कुठेही जाणार नाही आहे, कारण तुझ्या पोटात दुखतंय आणि मी तुला कसं सोडून जाऊ. तेव्हा सावनी म्हणते की अरे सागर काही नाही आहे, हिच्या पोटात दुखतंय ना, थोडी स्विमिंग पूलवर गेली ना बघ कशी बरी होईल चटकन, मी सांगते ना तुला माझी मुलगी आहे ती पटकन बरी होऊन जाईल. तेव्हा लगेच सागर म्हणतो की अगं असं कसं बोलतेस तू, आई आहेस ना तू, अगं हिला इतकं दुखतंय, बिचारी कळवळते ती, आणि तू तू म्हणतेस की तिला बरं वाटेल, आणि तू अशी कशी आई गं, तुला स्वतःचीच मजा कशी काय दिसू शकते? सागर मनातच विचार करू लागतो की मी मुक्ताशी लग्न करून योग्यच केलेलं आहे. मुक्ताने माझ्या सईला नाही तर मला, माझ्या पूर्ण कुटुंबाला सांभाळले आहे. आता सईचं ते बोलणं ऐकून मात्र सावनीला थोडंसं वाईट वाटतं, पण ती तिथल्या तिथे इग्नोर करून टाकते. ती विचार करते की ही मुलगी सारखी सारखीच त्या मुक्ताचा जप करते. सई म्हणते की मुक्ताई मला सगळं करते, बाबा माझं पोट दुखत असेल ना तर मुक्ताई ते शेकते, हवं तर ती गरम पाणी देते, सगळं काही करते, मग मला खूप बरं वाटतं. तेव्हा सागर म्हणतो की बघ आता आपण तसंच करूया, तुझ्याबरोबर जशी तुझी मुक्ताई करते ना तसाच तुझा आता सागर पप्पा करणार. तेव्हा मग ती म्हणते की तसंच करणार तू? मग नंतर सागर म्हणतो की हो अगदी तसं. मग आता सावनी वैतागलेली असते, ती म्हणते की हे काय आहे, इथे पिकनिकला आले की इथे हिचं दुखणं खुपणं काढायला आले मी? तेव्हा आता सावनी ही सागरला म्हणते की सागर एक काम कर, तुझा बाहेर आदित्य तुझी वाट बघतोय, आदित्यला तुझ्याबरोबर टाईम घालवायचा तर तू त्याच्याकडे जा. आता आदित्य हा बाहेर जातो आणि त्याच वेळेला सागर देखील त्याच्याकडे येतो आणि दोघेही बसलेले असताना सागर हा आदित्यला लहानपणीचा फोटो दाखवतो आणि म्हणतो की हा बघ बाळा, हा कोणाचा फोटो आहे, तू ओळखलास का? तेव्हा आदित्य म्हणतो की हो ओळखलाय मी, हा फोटो ना माझा आहे बरोबर ना, आणि मी अगदी माझ्या ममासारखा दिसतो. सागर आता गालातच असतो आणि म्हणतो की नाही बेटा, हा फोटो तुझ्या सागर पप्पाचा आहे, लहानपणीचा फोटो. मग तेव्हा तू म्हणतो की हा तर मी तुमच्यासारखाच दिसतो जसे तुम्ही लहानपणी दिसायचात. मग सागर त्याला म्हणतो की हो बरोबर, तू माझ्यासारखाच दिसत आहेस. तेव्हा आता आदित्य त्याला मिठी मारतो आणि म्हणतो की पप्पा मी तुमच्याबरोबरचे हे क्षण खरंच खूप मिस केले. आणि दोघेही आता एकरूप झालेले असतात, दोघांनाही बाप बेट्यांना खूप आनंद झालेला असतो. तर इकडे हर्षवर्धनची लाही लाही होत असते, त्याला काहीही करून सागरचं खरं रूप हे मुक्तासमोर आणायचंच असतं. आणि आता सावनीने तर या सगळ्यामध्ये आणखीनच आग लावलेली असते. सावनीने त्याला डिवचून खूप मोठं चुकीचं काम केलेलं असतं आणि त्याने ठरवलेलं असतं की काही करून सागरचा पर्दाफाश हा मुक्तासमोर करायचा आहे. तर मिहिकानेही आता मुक्ताला सांगितलेलं असतं की मला एक जिजूंचा वकील दिसला आणि त्याच वकिलाने आपल्या त्याच दिवशीचं CCTV footage delete करायला सांगितलेले आहे. आणि मिहिकाचं हे बोलणं मुक्ताच्या डोक्यामध्ये फिरतच आहे. तितक्यातच हर्षवर्धन हा पुन्हा ऑफिसमध्ये येतो आणि क्लिनिकमध्ये आल्यावर मुक्ता त्याला म्हणते की तुम्ही पुन्हा इथे आलात, तुमचं काय काम आहे? तुम्हाला मी सांगितलं ना इथे येऊ नका, तुम्ही सारखे सारखे इथे कशाला येते हो? तुम्हाला अपमान करण्याची फार हौसच लागली आहे का? आणि जर अपमान करून घ्यायचाच असेल ना तर तसं सांगा. तेव्हा हर्षवर्धन म्हणतो की हे बघा मुक्ता मॅडम, मी तुमच्याशी चांगल्या शब्दात बोलतोय तर तुम्ही चांगलंच ऐका आणि तुमच्या आयुष्याची चिंता खरं तर तुमच्या नवऱ्याला असायला हवी, पण ती मला हवी आहे असं समजा ना. तेव्हा मुक्ता म्हणते की एक्सक्यूज मी हर्षवर्धन, तुम्हाला काय म्हणायचं आहे? तेव्हा हर्षवर्धन म्हणतो की हे बघा, तुमच्यासमोर मी सगळं सत्य आणतो, आज तुम्हाला मला काही ते खरंच सांगूनच टाकायचं आहे. तुम्हाला काय वाटतंय की सागर हा त्या सावनीबरोबर पिकनिकला गेलाय ते तिला प्रोटेक्ट करण्यासाठी गेलाय की आणखी काही, की आदित्यचं कारण काढून? कारण एकच आहे की त्याला सावनीला वाचवायचं आहे. तेव्हा मग आता तो म्हणतो की हेच तर आहे ना, तुम्हाला समजत नाही आहे, मी ते सत्य सांगण्यासाठी तुम्हाला आलेलो आहे की नेमकं तुम्हाला सागरबद्दल काय माहीत नाही. आता इथे मुद्दामच सई पोट दुखण्याचं नाटक करून झाल्यावर म्हणते की सावनी मामा, तू प्लीज मला गोष्ट सांगतेस का? माझी मुक्ताई ना मला खूप छान गोष्ट सांगते. तेव्हा मग ती गोष्ट सांगते आणि गोष्ट सांगितल्यानंतर तिला सई म्हणते की मला ही गोष्ट बरोबर नाही वाटली, मला तू प्लीज दुसरी गोष्ट सांगतेस का? सावनी म्हणते की एक काम कर ना, त्यापेक्षा तू डोळे बंद कर आणि झोपून जा, मग तुला आराम पडेल. तेव्हा लगेचच सावनीचा मोबाईल ती घेते आणि म्हणते की मला जरा तुझ्या मोबाईलमध्ये खेळू दे, मला बरं वाटेल. आणि ती मोबाईल घेते आणि हळूच सईला मेसेज टाईप करून सांगते की मुक्ताई काळजी करू नकोस, इथे मी बरोबर आहे आणि पप्पांची पण मी व्यवस्थित काळजी घेते, मात्र सावनी मम्माला मी चांगलाच धडा शिकवते. हा मेसेज वाचल्यानंतर मात्र इथे मुक्ताला हसू आलेलं असतं. तिथे आदित्य येतो, सावनीला म्हणतो की मला खरंच खूप मजा आली आहे. आणि त्याच वेळेला इथे आता सागर हे सगळं बघून खूपच जास्त आनंदामध्ये असतो आणि हे असं त्यांचं गेट टुगेदर पाहून सई देखील खूपच खुश झालेली असते. मात्र सईने सावनीची चांगलीच खोड मोडलेली असते. हर्षवर्धन म्हणतो की एकदा माझ्यावर विश्वास ठेवा, मी तुम्हा पुन्हा सांगायला येणार नाही. ती म्हणते की मला विश्वासच ठेवण्याचा प्रश्न नाही तर काय. तेव्हा मिहिका ही मुक्ताला सांगते की मला तरी वाटतंय की ताई एकदा तू यांचं ऐकून घ्यावंस आणि जिजू खरे आहे ते तर आपल्याला माहिती आहे, आपल्याला एकदा जिजूंना विचारलं तर सगळी क्लॅरिटी मिळून जाईल, म्हणून मी म्हणते की आपण एकदा जिजूंना विचारूया. म्हणूनच आता मुक्ता ठरवते की ठीक आहे, फक्त एकदा मी एकदा तुमच्यावर विश्वास ठेवेन, त्यानंतर तुम्ही माझ्या वाटेला यायचं नाही, माझ्या फॅमिलीकडे ढुंकूनही नाही बघायचं. तेव्हा मिहिकाच्या आणि हर्षवर्धनच्या फोर्समुळे मुक्ता तयार झालेली असते की ठीक आहे, काही झालं तरीही मी आता या गोष्टीचा पर्दाफाश करूनच जाणार आणि सागरच्या बाबतीत जे काही सत्य आहे ते मला समजायलाच हवं. सागरवर तिचा पूर्ण विश्वास असतो, पण मात्र हर्षवर्धनचं तोंड तिला कायमचं बंद करायचं असतं, म्हणूनच तिने हा निर्णय घेतलेला असतो. आणि आदित्य म्हणतो की पप्पा तुम्ही माझ्यासाठी वेळ काढलात ना, खरंच खूप मोठी गोष्ट झाली. आणि आदित्य आता सागरला thank you बोलतो. तरी ते सावनीला खूपच जास्त टेन्शन आलेलं असतं. आता सावनीच्या टेन्शन मागचं नेमकं कारण काय आहे आणि जेव्हा हर्षवर्धन मुक्ताला सागरकडे घेऊन येणार तेव्हा सागर काय खरं सांगणार आणि मुक्तासमोर तो सगळं कबूल करणार का, हे आपल्याला पुढील ट्विस्टमध्ये पाहायला मिळेल. नवनवीन अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.